एका शेतजमिनीची खरेदी झालेली होती आणि त्या खरेदी खताबद्दल त्या मिळकतीचे इतर सहहिस्सेदार यांनी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला. त्या दाव्याच्या कामी दिवाणी न्यायालयाने आदेश पारित करून वादी यांना त्यांचा हिस्सा वाटप करून देण्याबाबतचा आदेश झाला. माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे वादी यांना हिस्सा वाटप करून देण्यासाठी सदरचे प्रकरण हे वादीने माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे दाखल केले. तेथून ते प्रकरण संबंधित तालुक्याच्या तहसीलदार यांच्याकडे पाठवण्यात आले. माननीय तहसीलदार यांनी सदरचे प्रकरण हे वाटपासाठी उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे पाठवले. त्या ठिकाणी मोजणी झाली. मोजणी होऊन वाटप तक्ता तयार करण्यात आला. वादीला कोणती जमीन दिलेली आहे, उर्वरित प्रतिवादीची जमीन कोणती आहे याबाबत नकाशामध्ये उल्लेख करण्यात आला. वादी यांना जो हिस्सा दिलेला होता त्याची दिशा दर्शवण्यात आली. प्रतिवादी हे खरेदीदार होते. प्रतिवादी यांनी ज्यांच्याकडून खरेदी खत घेतले ती व्यक्ती मयत झालेली होती आणि त्यांचे वारस हे सुद्धा त्या दाव्याच्या कामी प्रतिवादी होते. माननीय तहसीलदार साहेब यांनी वाटप तक्त्याप्रमाणे वादीला कब्जा दिलेबाबत कब्जे पावती करण्याचा आदेश दिला. महसूल अधिकारी म्हणजेच सर्कल अधिकारी व तलाठी यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन कब्जे पावती करून वादीला त्यांच्या हिश्श्याची मिळकत दिली आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे व झालेल्या कब्जे पावतीप्रमाणे त्याचा अंमल सातबाराच्या उतार्यावर घेत असताना महसूल अधिकारी यांनी वादीचा सातबाराचा उतारा वेगळा केला व प्रतिवादी खरेदीदार यांचे नाव न लावता प्रतिवादी खरेदीदार यांना ज्या व्यक्तीने मिळकत विक्री केलेली होती त्या व्यक्तीच्या वारसांची नावे सातबाराच्या उतार्यावर लावली. अशा परिस्थितीमध्ये काय करावे लागेल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा माननीय न्यायालय हे वाटपाचा आदेश करतात त्यावेळी कोणाचा किती हिस्सा आहे याचा उल्लेख डिक्रीमध्ये म्हणजेच हुकुमनाम्यामध्ये केला जातो. वादी यांना दावा मिळकतीमध्ये हिस्सा मिळालेला असेल तर त्यांचा हिस्सा किती तो वाटप करून द्यावा लागतो. उदाहरणार्थ वादी यांना जर 1/4 हिस्सा दिलेला असेल आणि त्यातील काही क्षेत्र किंवा काही हिस्सा हा खरेदीदाराच्या ताब्यात असेल तर तो खरेदीदाराकडून काढून घेऊन वादी यांना वाटप करून मोजणी करून दिला जातो. प्रतिवादी यांना हिस्सा द्यावा असा हुकुमनाम्यामध्ये कोठेच उल्लेख नसेल किंवा प्रतिवादी यांचे वाडवडिलांनी म्हणजेच पूर्व मालकांनी जर ती मिळकत खरेदी दिलेली असेल आणि प्रतिवादी यांनी त्यांचे हिस्से ठरवून घेतलेले नसतील, प्रतिवादी यांनी खरेदी खत रद्द ठरवून घेतलेले नसेल, तर वादी यांना हिस्सा देऊन जी मिळकत शिल्लक राहते व जी पूर्वीच खरेदीदाराने खरेदी घेतलेली आहे ती मिळकत खरेदीदाराला जशीच्या तशी ठेवणे आवश्यक असते. कारण त्या वादीला हिस्सा देऊन शिल्लक राहिलेल्या मिळकतीबाबत माननीय न्यायालयाचे कोणतेही आदेश नसतात. परंतु माननीय तहसीलदार साहेब यांच्या वाटपाच्या आदेशाची अंमलबजावणी करीत असताना व सातबाराच्या उतार्यावर नोंद घेत असताना वादी यांचा उतारा वेगळा केला जातो व प्रतिवादी खरेदीदार यांचे नाव जसेच्या तसे ठेवण्याच्या ऐवजी प्रतिवादी खरेदीदार यांना ज्या व्यक्तीने खरेदी दिलेली आहे त्यांचे वारसांची नावे ही सातबाराच्या उतार्यावर नोंदवली जातात. प्रत्यक्षात ते बेकायदेशीर आहे, कारण ज्यांनी खरेदी खत दिले त्यांच्या वारसांना जर त्यामध्ये काही हिस्सा आहे असे त्या वारसांचे म्हणणे असेल तर तसे त्यांनी माननीय न्यायालयामध्ये म्हणणे मांडावे लागते. आपला हिस्सा माननीय कोर्टाकडून जाहीर करून घ्यावा लागतो व माननीय कोर्टाने त्या खरेदी दिलेल्या व्यक्तीच्या वारसांनासुद्धा हिस्सा देण्याबाबत आदेश केलेला असेल तरच त्या खरेदी देणाऱ्याच्या वारसांचा हिस्सा हा खरेदीदार यांच्याकडून काढून घेऊन त्या मयत व्यक्तीच्या वारसांना दिला जातो. परंतु माननीय कोर्टाचा कोणताही आदेश नसताना बऱ्याच वेळा वादी यांना हिस्सा देत असताना मयत झालेल्या प्रतिवादीच्या वारसांनाही हिस्सा दिलेला आहे असे समजून त्या वारसांच्या नावे सातबाराचे उतारे केले जातात व खरेदीदाराचे नाव हे त्या उतार्यावरून कमी केले जाते. खरेदीदार यांनी खरेदी घेतलेली मिळकत ही त्यांच्याच मालकीची व कब्जे वहिवाटीची असते. माननीय दिवाणी न्यायालयाने त्या खरेदीदाराकडून जेवढ्या क्षेत्राची मिळकत काढून घेऊन ज्या ज्या व्यक्तींना द्यावी असे स्पष्ट आदेश केलेले आहेत तेवढ्याच व्यक्तीपुरते ते खरेदी खत बेकायदेशीर होते व तेवढ्याच क्षेत्रापुरते ते खरेदी खत हे वाचले जाईल. उर्वरित खरेदी खतातील जेवढे क्षेत्र आहे ते खरेदीदाराला जसेच्या तसे राहते. परंतु अशा प्रकरणांमध्ये जेव्हा खरेदीदाराचे पूर्ण नावच सातबाराच्या उतार्यावरून कमी केले जाते त्यावेळी माननीय तहसीलदार साहेब यांनीसुद्धा कधीकधी आदेश केलेला नसतो. त्यांचा आदेश हा वादीपुरताच असतो. परंतु वादीला दिलेल्या हिश्श्याबाबत, वादीला दिलेल्या कब्जेपावतीबाबत सातबाराच्या उतार्यावर फेरफार नोंद घेत असताना व सातबाराचे उतारे तयार करीत असताना कोणत्याही आदेशाशिवाय त्यांनी खरेदी दिली त्यांच्या वारसांची नावेसुद्धा सातबाराच्या उतार्यावर नोंदवली जातात आणि असे झाले तर त्या नोंदीविरुद्ध आपण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो व माननीय दिवाणी न्यायालयाने सदर वारसांना कोणता हक्क हुकुमनाम्यामध्ये दिला नाही, त्यामुळे त्यांची नावे सातबाराच्या उतार्यावर नोंदवता येणार नाहीत. त्यामुळे ती फेरफार नोंद रद्द करावी व खरेदीदाराचे नाव पुन्हा सातबाराच्या उतार्यावर नोंदवण्यात यावे अशी मागणी त्या अपिलाच्या कामी आपण करू शकतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचे बटन दिसले तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा.